नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. रब्बी धानाचे शिल्लक देयके जिल्ह्यात जमा, मात्र शेतकऱ्यांच्या खात्यात वळते करण्याचा मुहूर्त सापडेना. भंडारा जिल्ह्यासाठी एकोणसत्तर कोटी रुपये मार्केटिंग विभागाकडे जमा, शेतकरी धान चुकाऱ्याच्या प्रतीक्षेत. जिल्ह्यातील उन्हाळी धानाचे चुकारे काही शेतकऱ्यांना प्राप्त झाले असले तरी अद्याप अनेक शेतकऱ्यांना उन्हाळी हंगामातील धानाचे चुकारे मिळाले नाही. आता भंडारा जिल्ह्यासाठी या देयकाचे शिल्लक एकूण एकोणसत्तर कोटी रुपये जिल्हा मार्केटिंग विभागाकडे जमा झाले असले तरी शेतकऱ्यांच्या खात्यात वळते करण्याचा मुहूर्त मार्केटिंग विभागाला सापडेनासा झाला आहे. तर शेतकऱ्यांना या पैशाची नितांत गरज असल्याने पैसे खात्यात वळते करण्यासाठी दिरंगाई का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. भंडारा जिल्हा भाताचा जिल्हा म्हणून ओळखला जात असून येथे खरीप व रब्बी अशा दोन हंगामात भाताचे उत्पन्न घेतले जाते. त्यानुसार यंदाच्या रब्बी हंगामात शेतकऱ्यांनी घेतलेले धानाचे पीक योग्य हमी भाव मिळण्याच्या उद्देशाने शासनाच्या धान खरेदी केंद्रावर विकले. त्यानुसार शासनाने ठरवून दिलेल्या हमीभावानुसार शेतकऱ्यांना त्यांच्या धानाचे चुकारे लवकरात लवकर मिळणे अपेक्षित होते. मात्र रब्बी हंगामानंतर खरीप हंगामातील धानाची कापणी व मळणी पूर्ण होण्याच्या मार्गावर असताना सुद्धा हजारो शेतकऱ्यांच्या धानाचे शिल्लक देयके अद्याप प्राप्त झाले नाही. तर भंडारा जिल्ह्यातील हजारो धान उत्पादक शेतकऱ्यांच्या लाखो क्विंटल धानाच्या चुकाऱ्याची तब्बल एकोणसत्तर कोटी एवढी रक्कम जिल्हा मार्केटिंग विभागाला मंगळवार अठरा नोव्हेंबरला प्राप्त झाली असल्याची माहिती स्वतः जिल्हा मार्केटिंग अधिकाऱ्यांकडून मिळाली आहे. ही रक्कम जिल्हा मार्केटिंग विभागाकडे जमा होऊन पाच दिवस लोटले असताना जिल्हा मार्केटिंग विभागालाही शेतकऱ्यांच्या हक्काची रक्कम संबंधितांच्या खात्यात वळते करण्याचा मुहूर्त सापडेनासा झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नितांत गरज असताना सुद्धा हक्काचे पैसे खात्यात वळते करण्यासाठी दिरंगाई का, असा सवाल शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जात आहे. अनेकदा आणि वारंवार कधी संस्था चालक तर कधी जिल्हा मार्केटिंग विभागाच्या चुकीचे परिणाम शेतकऱ्यांना सोसावे लागत असून रखडलेल्या धानाच्या चुकाऱ्याअभावी शेतकऱ्यांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची अडचण तथा गरज लक्षात घेत जिल्हा पणन विभागाकडून शेतकऱ्यांच्या धानाचे चुकारे त्यांच्या खात्यात वळते करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. या संदर्भात जिल्हा मार्केटिंग अधिकाऱ्यांना विचारणा केली असता जिल्ह्यातील रब्बी हंगामातील धान उत्पादक शेतकऱ्यांच्या थकीत धानाच्या चुकाऱ्याची एकोणसत्तर कोटी रुपये मंगळवारला जिल्हा मार्केटिंग विभागाकडे जमा झाल्याचे त्यांनी सांगितले. मात्र ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात कधी वळते करणार याबाबत अनिश्चितता दिसली. तर पाच दिवस लोटूनही पुन्हा अनिश्चितता दिसल्याने होत असलेल्या दिरंगाईबद्दल विचारणा केली असता तांत्रिक अडचणीमुळे पेमेंट जात नाही, केंद्रांकडून काहीतरी अडचण आली आहे, चालू झाली की पेमेंट देणार असल्याची माहिती जिल्हा मार्केटिंग अधिकाऱ्यांनी दिली आहे. यात विशेष सांगायचं म्हणजे जिल्हा मार्केटिंग विभागाकडून कोट्यावधी रक्कम जमा होऊनही पेमेंट देण्यात दिरंगाईचे कारण पुढे केले जात असले तरी पैसे जमा झाल्यावरही देयके देण्यात विलंब लावण्याची ही पहिलीच वेळ नाही. अनेकदा पैसे जमा झाल्यावरही कुठल्या तरी कारणाने काही दिवस मारून नेले जात असल्याची वास्तविकता जिल्ह्यात आहे. गतवर्षी सुद्धा उन्हाळी धानाच्या चुकाराचे पैसे जिल्हा मार्केटिंग विभागाकडे जमा होऊनही शेतकऱ्यांच्या खात्यात वळते करण्यासाठी दिरंगाई झाली होती. असे का होते? खरंच तांत्रिक अडचणी आहेत की नेमकं काय, हा संशोधनाचा विषय असला तरी शेतकऱ्यांना मात्र पैशांची नितांत गरज आहे हे मात्र खरं.